आम्ही केर्ली, तालुका करवीर, जिल्हा कोल्हापूर येथील मेंढपाळ. मला वाटते मार्च दोन हजार तेवीसमध्ये आमच्या मेंढपाळा मेंढावर हल्ला झालेला वन्य प्राण्यांचा. त्याच्यामध्ये वाघमोडे साहेबांनी त्यावेळी आम्हाला भरपूर सहकार्य करून वन अधिकाऱ्यांना त्यांच्या कायद्याचं हे दाखवून नुकसान भरपाई देण्यासाठी भाग पाडलं आणि आमचे मेंढपाळ सूरज माने यांना एकवीस हजार पाचशे तसंच जगन्नाथ केरबा माने यांना दहा हजार पाचशे मदत मिळाली. त्याच्याबद्दल आम्ही आज साहेबांच्या त्या उपकारातून उतराई होण्यासाठी आणि त्याच्या आभार मानण्यासाठी इथं आलो आहे. तर आत्ता आम्ही त्यांचा शाल श्रीफळ देऊन आणि एक छोटीशी गिफ्ट आमच्यातर्फे एक पाकिट देऊन साहेबांचा आम्ही या ठिकाणी सत्कार केलेला आहे. साहेबांनी आमच्या पाठीशी असंच आयुष्यभर राहावं. मेंढक्यांच्या मेंढक्यांचे तारणहार म्हणतात. परवा आम्ही राशिवडे इथं बघितलं त्यांचा बोर्ड, त्या बोर्डवरचा जो मेसेज होता तो खरोखर वाखाणण्याजोगा आणि एक उत्कृष्ट असं ज्याला म्हणू आपण मेंढक्यांचे तारणहार त्या पद्धतीचं होतं. आणि खरोखर साहेबांचा सगळ्याच गोष्टीचा जर ओव्हरऑल बघितलं तर त्या पद्धतीनं त्यांचं म्हणजे कर्तृत्व आहे आणि ते कर्तृत्व असंच इत्तरोत्तर फुलत राहू मेंढक्यांच्या पाठीशी, मेंढक्यांच्या आणि सर्वांच्या सर्व धनगर समाजाच्या पाठीशी त्यांनी असंच आयुष्यभर राहावं एवढीच त्यांच्याकडनं इच्छा आहे. बाकी एवढं बोलून मी माझे दोन शब्द संपवतो.
हं. बोल, तू बोल की, तुला मिळालं.
बोल की, एवढं मिळालं एवढं सांग की.
हं.
मी सूरज माने, मी सूरज लक्ष्मण
सूरज माने नाव सांग.
नाव सूरज लक्ष्मण माने, राहणार केर्ली, तालुका करवीर, जिल्हा कोल्हापूर.
साहेबांच्या
साहेबांच्यामुळं मला वन्य प्राण्यांनी हल्ला केल्यामुळं साहेबांच्यामुळं एकवीस हजार पाचशे हे मला मदत मिळाली.
दहा हजार पाचशे तसेच माझे तसेच माझे सहकारी जगू माने यांना यांना दहा हजार पाचशे मदत.
तसंच माझे सहकारी जगन्नाथ केरबा माने यांना दहा हजार पाचशे मिळाले.
साहेबांचं असंच आम्हाला सहकार्य राहू.
साहेबांचा असं आम्हाला सहकार्य राहून दे, आमच्या पाठीशी राहून दे.
हं. बस बस. हं. नमस्कार, मी संजय वाघमोडे, संस्थापक अध्यक्ष, यशवंत क्रांती संघटना, महाराष्ट्र राज्य. आज खरं तर आमच्या घरी की आपले यशवंत क्रांती संघटनेची केर्ली शाखा आहे, तालुका करवीर, करवीर ना, करवीर येथील जगन्नाथ माने आणि दुसरं नाव काय, सूरज माने यांच्या मेंढरांच्या तळावर काही दिवसापूर्वी हल्ला झाला होता.
हा, कर. सूरज माने.
या हल्ल्याची घटना मला तात्काळ बाबासाहेब माने यांनी मला फोनद्वारे कळवली होती. तसेच आमच्या यशवंत क्रांती संघटनेच्या सगळ्या पदाधिकाऱ्यांनी कळवले होते. मला घटना क समजले समजले मी तात्काळ घटनास्थळी जाऊन त्या घटनेच्या वन अधिकारी आणि पशुसंवर्धन अधिकारी यांना पंचनामा करण्याची विनंती केली होती. त्यानुसार अधिकाऱ्यांनी पंचनामा करून त्या सदर घटनेचा ब पंचनामा केल्यापासून नुकसान भरपाई मिळेपर्यंत त्यांच्या पूर्ण प्रकरणाचा सतत पाठपुरावा केला आणि यशवंत क्रांती संघटनेच्या माध्यमातून केलेल्या पाठपुराव्याला यश येऊन सदर मे य- केर्ली गावचे मेंढपाळ जगन्नाथ माने आणि
सूरज माने
सूरज माने.
सूरज माने यांना सर्वसाधारणपणे साडे दहा हजार रुपये आणि
सूरज
साडे एकवीस.
साडे एकवीस हजार रुपये म्हणजे जवळजवळ बत्तीस हजार रुपये नुकसान भरपाई मिळाली.
साडे एकवीस.
ते आज खरं तर एवढी रात्र झाली, यायची काही गरज नव्हती, तरी पण अ, ते मेंढपाळ आमच्या घरापर्यंत येऊन आता रात्रीचे मेंढरं त्यांचे रानात दुसऱ्याजवळ ठेवून सगळे मला भेटायला आले, त्याबद्दल त्यांचं खरं तर आभार.
आभार.
पण अ, इथून पुढे सर्व मेंढपाळांना एक विनंती आहे की आपण सगळे आता सध्या ऊसाच्या ऊसतोडी सुरू आहेत आणि जंगलातील प्राण्यांनी आपल्या अ, जो आदिवास निर्माण म्हणजे जंगलात राहत होते ते प्राणी आता सहज मिळणारे शेळ्या मेंढ्याचे शिकार आणि भटके कुत्रे हे खाद्य बिबट्या तरस तसे यासारख्या प्राण्यांना मिळत असल्याने या प्राण्यांनी आपल्या शेतात जंगलातील आदिवास सोडून गावाशेजारील ऊसात आदिवास निर्माण केला आहे आणि सध्या ऊसाच्या तोड ऊस तोड चालू आहे. तरी शेळ्या मेंढ्या मेंढपाळधारकांनी शेतकऱ्यांनी याची सावधगिरी बाळगावी, कारण एखाद्या ऊसाला तोड लागली आणि त्याच ऊसात जर तो प्राणी असेल तर तो दिवसासुद्धा निघू शकतो आणि एखाद्या प्राण्या माणसावर किंवा त्याच्या शेळ्या मेंढ्यावर हल्ला होऊ शकतो.
हल्ला.
तरी आपण सगळ्यांनी सावधगिरी बाळगावी ही आपणा सर्वांना नम्र विनंती.
बंद करा.